अनेकांना गुंतवणुकांमध्ये यश प्राप्त होत नाही. म्हणजे गुंतवणूक करताना लोक म्हणतात की लाँग टर्ममधली इन्व्हेस्टमेंट करायची, हे काही पैसे मला लागणारे नाहीत. कारण का तर आता लोकांना एक लक्षात आलेलं आहे की रिटर्न जास्त हवे असतील तर लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणायचं. मित्रांनो, या गुंतवणुकांच्या प्रवासामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की काहीही न करणं हे देखील अनेक वेळेला खूप काही करण्यासारखं असतं. प्रॉब्लेम कधी होतो, ज्याला आपल्याकडे अर्धवट ज्ञान आहे त्यावेळेला आपण त्या हाफ स्टोरी ऐकून बऱ्याच गोष्टी रिॲक्ट करतो, त्या आपल्या पोर्टफोलिओला अत्यंत धोकादायक ठरतात. जर तुम्ही ऑक्युपाय असाल तर तुमची मार्केट पाहणं किंवा आपला पोर्टफोलिओ सतत उघडून बघणं ही गोष्ट कमी होते आणि ही जितकी तुम्ही कमी कराल तेवढा तुम्हाला गुंतवणुकांच्या जर्नीमध्ये यश प्राप्त होण्याची शक्यता वाढते. आपण जर फक्त मोठा असलेला आकडा म्हणजे छान रिटर्न असं जर वाटत असेल तर आपले अनेक गैरसमज होतात. मित्रांनो, गुंतवणुकीच्या प्रवासामध्ये यश प्राप्त करण्यासाठी अनेक गोष्टी, अनेक कौशल्य आपल्यामध्ये असणं ही अतिशय आवश्यक गोष्ट असते. मात्र अनेकांना गुंतवणुकांमध्ये यश प्राप्त होत नाही. म्हणजे गुंतवणूक करताना लोक म्हणतात की लाँग टर्ममधली इन्व्हेस्टमेंट करायची, हे काही पैसे मला लागणारे नाहीत, हे लाँग टर्म इन्व्हेस्ट करा. कारण का तर आता लोकांना एक लक्षात आलेलं आहे की रिटर्न जास्त हवे असतील तर लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणायचं. सो इन्व्हेस्टमेंट लाँग टर्म हे म्हणणं हे अतिशय सोपं असतं, पण मित्रांनो लक्षात घ्या, long term investment comes with series of short terms. म्हणजे एक 7 ते 8 वर्ष इन्व्हेस्टमेंट तशीच राहण्यासाठी हा काळ जो आहे हा खूप मोठा आहे. म्हणजे एका आठवड्यामध्ये 7 दिवस आहेत, असे 4 आठवडे, असं 4 आठवड्यांचा एक महिना, असे 12 महिने, त्यावेळेला एक वर्ष, आणि अशी 7 ते 8 वर्ष आपण इन्व्हेस्टमेंट सांभाळून ठेवणं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला वाटेल की हे काय गणित फक्त सांगितलं, हे तर आम्हाला माहिती आहे, पण लक्षात घ्या, 7 ते 8 वर्ष या इन्व्हेस्टमेंटला सांभाळून ठेवणं हे आपण वाटतं तेवढं सोपं नाही आहे. कारण का तर या 7 ते 8 वर्षात अनेक छोटे छोटे काळ येत जातात, असे बरेच सिरीज ऑफ शॉर्ट टर्म्स येतात. या प्रत्येक शॉर्ट टर्मला आपल्याला प्रोटेक्ट करत करत हे 7 ते 8 वर्षाचा जर्नी पार होतो. अगदी तुम्ही काळाच्या टप्प्यावरती कुठलंही 7-8 वर्ष बघा, अनेक वेगवेगळ्या जगात घडलेल्या गोष्टी आपल्याला दिसतील ज्याचा शेअर बाजारावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. त्याच्यामधनं शेअर बाजारामध्ये 20-30% मार्केट वरती खालती होणं हे अनेक वेळा घडलेलं आपल्याला दिसून येईल. अगदी आत्ता गेलेल्या 7-8 वर्षात देखील आपण बघितलं तरी तुम्हाला भारत पाकिस्तान युद्ध, इस्रायल युक्रेन असे अनेक विषय दिसत असतील. तसंच आपल्याला आता ट्रम्प आणि टेरिफ असे अनेक गोष्टी घडत जातात. सो येत्या 7 ते 8 वर्षात देखील अशा अनेक गोष्टी घडणार आहेत का? नक्कीच घडू शकतात. आणि या 7 ते 8 वर्षाच्या काळात आपण स्थिर राहणं, शांत राहणं हे तितकंसं आपल्याला वाटतं तेवढं सोपं नसतं. आणि आत्ताच्या काळात तर ते अजूनच जास्त कठीण आहे, कारण का तर जिथे मीडिया खूप मोठ्या प्रमाणात आपल्यापर्यंत माहिती सतत पोहोचवत असतो. आणि बघा मित्रांनो, माहिती आपल्यापर्यंत अशी पोहोचत असते जी रंजक आहे. तुम्ही कुठल्या गोष्टी लगेच बघायला लागाल ज्याच्यामध्ये भीती हा कंटेंट जास्त आहे. सो भीती वाटणाऱ्या गोष्टी, इंटरेस्टिंग वाटणाऱ्या गोष्टी, अशा रंजक करून तुम्हाला माय गॉड असं वाटणाऱ्या गोष्टी सतत त्यामध्ये जर पाठवल्या गेल्या तरच तुमचे तर बघायचे शक्यता वाढतात आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतात. त्यामुळे भीती वाटून आपण रिॲक्टिव्ह होणं आपल्या पोर्टफोलिओवरती हे सहज शक्य असतं. आणि त्यामुळे होतं काय, बघा, ज्यावेळेला 2 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि ती इन्व्हेस्टमेंट आता 1,80,000 झाली आहे, आधीच आपण घाबरलेले असतो. आणि अशा परिस्थितीत जर कोणीतरी सांगेल की मार्केट इथून पुढून अजून 20% खालती जाऊ शकतं, आपल्याला वाटतं माय गॉड अजून माझं नुकसान होईल, हा माणूस सांगतोय आत्ताच आपण पैसे काढून घेऊया, नाही हा आपल्या काहीतरी हिताचं सांगतोय, पडूया बाहेर आपण. हे वाटणं हे सहज आहे. आणि अशा वेळेला जर तुम्हाला कोणी सांगत असेल की मार्केट खालती उतरले, तुम्ही अधिक इन्व्हेस्टमेंट्स केल्या पाहिजेत, तर तुम्हाला असा माणूस सेल्स एजंट वाटतो, हा आपल्याला अजून काहीतरी विकायला पाहतोय असंच वाटत असतं. पण बघा मित्रांनो, ही गोष्ट ज्याला काळ घडून जातो नंतर आपल्याला लक्षात येतं की अरे मार्केट खालती असतं ना त्यावेळेला इन्व्हेस्टमेंट करायच्या असतात आणि मार्केट वर असल्यावरती त्यामधनं बाहेर पडायचं असतं. पण माणसाचा मेंदू जो आहे तो ॲफेफेनिक आहे. म्हणजे काय, तर आपण पॅटर्न शोधणाऱ्या प्रवृत्तीचे लोक आहोत. आपल्याला एक पॅटर्न बघावा लागतो की जर मार्केट वाढत असेल तर आपल्याला वाटत राहतं आता वाढतच राहणार. आपल्याला वाटतं मार्केट पडत असेल तर वाटतं मार्केट आता पडत पडतच राहणार. आणि त्या गोष्टीशी साधर्म्य सांगून आपल्या होला हो म्हणणारा जो माणूस आहे किंवा जो व्हिडिओ आहे, जो कंटेंट आहे, तो आपल्याला जास्त आवडतो, जास्त पाहिला जातो, त्याच्यातनं आपण जास्त रिॲक्ट करण्याची शक्यता ही वाढत असते. बघा मित्रांनो, या सगळ्या काळामध्ये आपल्यापर्यंत कंटेंट इतका पोचत असताना आपण रिॲक्ट न करणं हे आपण म्हणतो तितकंसं सोपं नाही आहे. त्यासाठी तुम्हाला अत्यंत स्थिर विचार असणं गरजेचं आहे. कारण की आता गुंतवणुकांच्या प्रवासामध्ये अशा मंथरा देखील आपल्याला खूप भेटत असतात. रामायणाचा अख्खा जर आपण प्रवास पाहिला तर रामायणामध्ये अत्यंत महत्त्वाची घटना कुठली, तर कैकेयीने चे कान फुंकले जाणं मंथरेकडनं हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला गेला. तोपर्यंत कैकेयी आणि रामाचं नातं हे अतिशय काय म्हणता येईल, नजरेत यावं, कोणाच्याही दृष्ट लागावी इतकं सुंदर होतं. पण मंथरेनी कान फुंकल्यानंतर गोष्टी बदलत गेल्या आणि रामायण घडत गेलं. तसंच गुंतवणुकांच्या प्रवासात देखील तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती अशा मंथरा भेटत राहत असतात आणि त्यांचं आपण किती ऐकतो यावरती देखील गुंतवणुकांचा प्रवास हा ठरत असतो. आणि जरा जरी आपण त्या मंथरांना रिस्पॉन्स द्यायला लागलो तर बघा, आपण जात असतो एका दिशेने आणि आपली गाडी दुसऱ्याच दिशेने जाते. साधं उदाहरण सांगतो, तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराला भेटलात आणि इन्व्हेस्टमेंटचं एखादं प्रपोजल जरी घेतलं, आता ते प्रपोजल घेऊन तुम्ही इन्व्हेस्टमेंट्स करण्याऐवजी आमच्या ओळखीचे अजून एक एक कोणीतरी आहेत, ते बरेच वर्ष इन्व्हेस्टमेंट करतात, त्यांना पण एकदा मी ते दाखवतो म्हणून त्यांच्याकडे जातात. आता तुम्ही आदराने त्यांना एक सन्मानाचं स्थान दिलेलं आहे की तुम्ही इन्व्हेस्टमेंटमध्ये जाणकार व्यक्ती आहात असं आपण आपल्या मित्र नातेवाईक यांना म्हटलंय. आता त्यांनी तुमच्या गुंतवणूक सल्लागारांनी बनवलेला जो प्लान असेल त्याच्या होला हो म्हणणं हे काय त्यांची एक्सपर्टी दाखवणारी गोष्ट थोडीच आहे. त्यांची एक्सपर्टी कधी दिसेल ज्यावेळेला ते तुमच्या गुंतवणूक सल्लागारांनी दिलेल्या प्लानमध्ये सुद्धा चुका काढून दाखवतील. सो त्यामुळे ते देखील आपली एक्सपर्टी दाखवण्यासाठी त्यामध्ये चुका काढून दाखवतात किंवा काहीतरी गोष्टी अशा, हे योग्य काय, ते योग्य का नाही, हे असं का, हे रिस्कीच फंड आहेत, असं सहज त्यांना म्हणणं हे सोपं आहे. कारण का त्यांना तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सबाबत, त्याच्या पर्पजबाबत तुम्ही पूर्ण चित्र पण दाखवलेलं आहे की नाही हे देखील बऱ्याच वेळेला तुम्ही स्वतःला विचारून बघा, त्यांना पूर्ण चित्र पण माहिती नसतं, पण फक्त तो फंड प्लान, हे फंड बरोबर आहेत का हे विचारणं हे किती जास्त धोकादायक आहे. कारण का तर इन्व्हेस्टमेंटच्या जर्नीमध्ये फंड कुठले चांगले किंवा वाईट असे नसतातच, ते तुमच्यासाठी योग्य आहेत की नाही हे महत्त्वाचं, आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या गरजा काय आहेत त्याप्रमाणे एकासाठी एखादा फंड पूर्णपणे चांगला तर तोच फंड दुसऱ्यासाठी अतिशय चुकीचा ठरू शकतो.
तर त्यामुळे फंड चांगले की वाईट हे पाहायला जाण्यापेक्षाही माझी गुंतवणूक गरज काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. आणि हे जर आपण त्या आपल्या ज्या कोणी मित्र सल्ला देणाऱ्या मंडळींना आपण भेटतो आणि त्यांना फंड्स फक्त दाखवतो, त्याला ते ह्या फंडपेक्षा हे बघा, त्या फंडपेक्षा ते चांगले आहेत, मी ह्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो, असा आपला शहाजोग सल्ला देऊन मोकळे होतात. त्यामुळे होतं काय, तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या प्रवासामध्ये परत हेल्डअप होऊन जाता किंवा काहीतरी मध्ये चेंजेस करायला जाता. आणि या सगळ्या चेंजेस करण्याच्या प्रवासामध्ये जे आपण म्हणालेलो आहोत लाँग टर्म स्थिर राहणं वगैरे, ते मित्रांनो शक्य होत नाही. आपण रिॲक्टिव्ह होतो. जितक्या प्रमाणात आपण रिॲक्टिव्ह होत जाणार, तुमचं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटची शक्यता कमी कमी होत जाते. मित्रांनो, या गुंतवणुकांच्या प्रवासामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की काहीही न करणं हे देखील अनेक वेळेला खूप काही करण्यासारखं असतं. पण आपण नोकरी, व्यवसाय अशा गोष्टी करत आलेलो असतो की ज्यामध्ये आपल्याला काहीतरी केलं तर काहीतरी मिळतं, हे गणित फिट बसलेलं आहे. आणि गुंतवणुकांच्या प्रवासामध्ये मी काहीच करत नाही आणि मला मिळतं, हे काय मला मान्य होत नाही. त्यामुळे मला सतत पोर्टफोलिओ पाहून काहीतरी करावं असं वाटतं, काहीतरी घेऊया, काहीतरी विकूया, आता मार्केट वाढले मग आता विकू, मग आता परत खालती गेलं की परत इन्व्हेस्ट करू, असे काहीतरी त्याच्या गोष्टी आपण केल्या तर आपल्याला जास्त किंवा अधिकचा फायदा होईल असं वाटून आपण बऱ्याच गोष्टी करायला जातो आणि आपली फसगत तिथेच होते. कारण का तर मार्केट हे आपल्या मनाप्रमाणे नाही तर डिमांड अँड सप्लायप्रमाणे वरखाली होत असतं. आणि ह्या डिमांड अँड सप्लायसाठी घडत असलेल्या विश्वभरामधल्या ॲक्टिव्हिटी ट्रॅक करणं, इकॉनॉमिक डेटा पाहणं, त्याप्रमाणे प्रेडिक्शन्स करणं हे एक पूर्ण वेळाचं काम आहे. निष्णात मेंदूचं अनेक सिस्टीम्स वापरून अभ्यास करून त्यामधनं प्रेडिक्शन करण्याचं काम आहे. ते न करता आपण आपल्या मनाच्या हिंदोळ्यांवरती जर आपण असे विषय, आता मार्केट वाढलेलं आहे वाटतं आपण विकूया, किंवा आता मार्केटनं खूपच खालती आहे आपण इन्व्हेस्ट करूया, असे मनानी निर्णय घेऊन ते होत नसतं. तो खूपच हाफ डेटा आणि हाफ नॉलेजनी घेतलेला निर्णय ठरतो. आणि एखाद वेळेस आपल्याकडे ना कुठलंही नॉलेज नसेल आणि आपण एखाद्या चांगल्या सल्लागाराला शरण जाऊन आपण त्याचं ऐकून आपल्या इन्व्हेस्टमेंट्स जरी करत असू तरी त्या माणसाचं भलं होतं. नॉलेज असण्याची फार गरज नसते. प्रॉब्लेम कधी होतो, ज्याला आपल्याकडे अर्धवट ज्ञान आहे.
ज्यावेळेला आपल्याकडे हाफ स्टोरीचं नॉलेज असतं त्यावेळेला आपण त्या हाफ स्टोरी ऐकून बऱ्याच गोष्टी रिॲक्ट करून ज्या करतो त्या आपल्या पोर्टफोलिओला अत्यंत धोकादायक ठरतात. त्यामुळे जी जी मंडळी स्वतःला खूप बुद्धिमान समजतात ना, त्यांचं इन्व्हेस्टमेंट जर्नीमध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान होताना आपल्याला दिसून येतं. इन्व्हेस्टमेंट जर्नीमध्ये आपल्याला अत्यंत डाऊन टू अर्थ राहणं किंवा एखादा विषय मला माहीत नाही, हे माझं क्षेत्र नाही, यासाठी जो तज्ज्ञ आहे त्या तज्ज्ञाच्या सल्ल्याने मी जाईन असा विचार करून ज्यावेळेला आपण एक एक स्टेप घेत पुढे जातो मित्रांनो, त्याच वेळेला आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्याकडे करण्यासाठी दुसरं काही काम आहे का? काय मित्रांनो, जितक्या वेळेला आपण पोर्टफोलिओ या लाँग टर्मच्या जर्नीमध्ये बघणार आहोत तितकी शक्यता वाढणार आहे की तुम्ही त्यावरती रिॲक्ट करून काहीतरी घे किंवा काहीतरी वीक अशा गोष्टी करण्याची. सो त्यामुळे जर तुम्ही ऑक्युपाय असाल तर तुमची मार्केट पाहणं किंवा आपला पोर्टफोलिओ सतत उघडून बघणं ही गोष्ट कमी होते आणि ही जितकी तुम्ही कमी कराल तेवढा तुम्हाला गुंतवणुकांच्या जर्नीमध्ये यश प्राप्त होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे get yourself engage completely after your investments are done आणि 3-4 महिन्यातनं एकदा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर बरोबर सल्लामसलत करणं, त्याच्या सल्ल्यानी तो पोर्टफोलिओ पाहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. अन्यथा अनेकांना हा पोर्टफोलिओ बघायचा कसा असतो हे देखील माहिती नसतं. आपल्याला वाटत असतं ॲब्सोल्यूट रिटर्न आणि त्याच्यामध्ये extended internal rate of return म्हणजे XIRR किंवा CAGR या संकल्पना काय आहेत, या संकल्पना पण आपल्याला माहिती नसतात आणि आपण बघत असतो अरे हा खूपच छान रिटर्न आहे, इथे तर मला 100% वरती रिटर्न मिळालेला आहे आणि हा हे काय हा फार काय रिटर्न देत नाही. पण त्या इन्व्हेस्टमेंटला किती वर्ष झाली आहेत, या इन्व्हेस्टमेंटला किती वर्ष झाली आहेत, त्यामधला इंटरनल रेट ऑफ रिटर्नचा स्पीड काय आहे. जसं एखादा क्रिकेट प्लेअर कसा स्ट्राईक रेट त्याचा दिसतो आपल्याला, त्यावरनं आपण प्रेडिक्ट करू शकतो की किती बॉलमध्ये किती रन्स बनवू शकतात. तशा प्रकारे इयरली म्हणजे वार्षिक वाढीचा रेट त्यामध्ये अंतर्गतरित्या काय प्राप्त होतोय, ज्यावेळेला आपण SIPने इन्व्हेस्टमेंट करतोय त्यावेळचा तो अंतर्गत वाढीचा दर आणि ज्यावेळेला आपण लमसम इन्व्हेस्टमेंट केलेले असतात त्यावेळेला वाढीचा दर यामध्ये देखील फरक पडत असतो. ह्या अशा अनेक त्याच्यातल्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या न समजून घेता आपण जर फक्त मोठा असलेला आकडा म्हणजे छान रिटर्न असं जर वाटत असेल तर आपले अनेक गैरसमज होतात. कारण की आता आपण ज्याला छोटीशी इन्व्हेस्टमेंट केलेली असते त्यावरती किती उत्तम रिटर्न जरी मिळाला तरीसुद्धा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटचा आकडा काही हजारांमध्ये दिसत असतो, त्यामुळे आपल्याला फार काही वाटत नाही. म्हणजे जिथे आपली मोठी इन्व्हेस्टमेंट असेल आणि भले तिथे 10-11% रिटर्न जरी असला तरीसुद्धा तो आपल्याला खूप मोठा वाटतो, कारण का तर आपल्याला काळ पण खूप गेलेला असेल, आकडा सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यूसुद्धा मोठी केलेली असेल तर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट येऊन आलेला आकडासुद्धा मोठा दिसतो. सो ह्यातल्या ज्या टेक्निकल डिटेल्स आहेत ह्याचा नीट तुमच्या ॲडवायझरकडनं गोष्टी समजून घेऊन आपला पोर्टफोलिओचा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येतं की काय बाबा माझ्या पोर्टफोलिओची स्थिती आहे, काय होतंय, काय त्यामध्ये बदल केले पाहिजेत. कारण की आता या सिरीज ऑफ शॉर्ट टर्म्समध्ये आपल्या आयुष्यात देखील घडणाऱ्या अनेक गोष्टी आहेत. म्हणजे या काळामध्ये आपल्याला एखादी इमर्जन्सी देखील येऊ शकते. आता लोक म्हणत असतात अशी इमर्जन्सी काही मला नजरेत येत नाही. अहो, नजरेत काही येत नाही आणि तुमच्यासमोर उभी राहते तीच तर इमर्जन्सी. आणि त्यासाठी तोंड द्यायला आपल्याकडे वेगळे फंड्स अलोकेटेड नसतील, जे शेअर बाजार संलग्न इन्व्हेस्टमेंट्समध्ये नाही आहेत, जे डेटमध्ये आहेत किंवा FDsमध्ये आहेत, ते बँक अकाउंटमधल्या सेव्हिंग खात्यामध्ये आहेत, अशी जर परिस्थिती नसेल तर सहज हात लागणाऱ्या इन्व्हेस्टमेंट या तुमच्या MutualFund पोर्टफोलिओमधल्या असतात. सो त्यामुळे त्यामधनं सहज तुमची कुठली इमर्जन्सी तुमच्या या लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या स्वप्नाला भंग करू पाहते. सो त्यामुळे या प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याकडे लढायला वेगवेगळी सेना आहे का, हे जर आपण पूर्ण टेक केअर केलेलं असेल, त्याची सगळ्याची जर नीट काळजी घेतलेली असेल तर हे जे लाँग टर्मसाठी पार्क केलेली सेना आहे ती लाँग टर्म परफॉर्म करत राहते, त्याच्यामध्ये कंपाऊंडिंग होतं आणि मग तुम्हाला खूप मोठी धनाची वाढ झालेली गोष्ट जी पोर्टफोलिओची स्टोरी आहे ती आपल्याला दिसून येते. पण त्यापर्यंत पोचणारे लोकांची संख्या ही अतिशय 10-15% सुद्धा राहत नाही. 80-85% लोकांना या मधल्या जर्नीमध्ये अपयशाला तोंड द्यावं लागत असतं, कारण आपण मोह आणि भीती या दोन भावना घेऊन आलेलो असतो. आपण मीडियामधल्या लोकांचं बरंच ऐकत असतो, मंथरा आपल्या कानामध्ये फुंकर घालत असतात. या सगळ्या ह्याला आपण स्थिर न राहता इमोशनली रिॲक्ट करत राहत असू, आपण इतर आपल्या इमर्जन्सीजचं साठी फंड्स अलोकेट केलेले नसतील तर आपला देखील लाँग टर्मचा जर्नी लाँग टर्म राहत नाही. सो मला इतकंच तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्हाला वाटत असेल मला लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायच्यात तर सिरीज ऑफ शॉर्ट टर्म्सना तोंड देण्यासाठीची तुमची स्ट्रॅटेजी काय आहे हे आत्ताच्या आत्ता ठरवून घ्या आणि तुमच्या गुंतवणूक सल्लागाराच्या सल्ल्याशिवाय गुंतवणुका करू नका. जर तुम्हाला वाटत असेल गुंतवणुकांबाबत कुठली चर्चा करायची आहे तर या खालती दिलेल्या नंबरवरती फोन करा, आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी सदैव तयार आहोत.
Sanvedan.